आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
रोह्यात जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन उत्साहात साजरा. बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेले रुपेश कर्णेकर आणि समाजसेवक बिलाल मोरबेकर यांचा गौरव. प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड आणि पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांची प्रमुख उपस्थिती. ज्येष्ठ नागरिकांच्या प्रती आपुलकी जपत ज्येष्ठ नागरिक मंडळ रोहा यांच्या वतीने आयोजित केला जाणारा जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन समारंभ रोह्यातील ज्येष्ठ नागरिक सभागृहात प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड आणि पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या उपस्थितीत जल्लोषात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, पोलीस निरीक्षक मारुती पाटील, मंडळाचे अध्यक्ष सरफळे रावसाहेब, सेवानिवृत्त संघटनेचे अध्यक्ष मारुती राऊत, SN Gaikwad, Anuradha Dhumal, Dilip Shewale, Nandkumar Bhadekar, Shekhar Gund, Mangesh Joshi, Suresh Metha आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिक सभागृह प्रचंड गर्दी जमली होती. प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन करताना निराधार वृद्ध आईवडिलांना त्यांची देखभाल आणि पालनपोषणासाठी निर्वाह प्राधिकरणाच्या सेवेअंतर्गत रुपये 10,000 निर्वाह भत्ता त्वरित मिळवून देईन असे आश्वासित केले. तसेच वृद्ध आई वडिलांनी स्वतःची मिळकत मुलांच्या नावावर करण्याची घाई करू नये, आपल्या मिळकतीचे मृत्यूपत्र नोंदीकृत करावे असे मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी मला आज तुमच्याकडे पाहताना माझ्या आई वडिलांची आठवण आली हे सांगताना त्यांना गहिवरून आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शन करताना पोलीस निरीक्षक पाटील यांनी ज्येष्ठ नागरिक म्हणजे संयम, अनुभव, मार्गदर्शन, ज्ञान आणि चांगल्या वाईटाचे भांडार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगले कायदे आहेत. माझ्या पोलीस ठाण्यात येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केला जाईल. माझे दालन त्यांच्यासाठी सदैव खुले राहील, त्यांना खुर्ची दिली जाईल. त्यांच्या कोणत्याही समस्या त्वरित सोडविल्या जातील. तसा आदर्श मी माझ्या स्टाफला देखील देईन असे सांगितले. संस्थेचे अध्यक्ष PB Sarphale Raosaheb यांनी 1 ऑक्टोबर हा जागतिक वृद्ध दिन सर्व जगभर साजरा केला जातो. आपल्या वाढत्या वयोमानामुळे जीवन जगताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षित, सुसह्य व सन्मानाने जगता यावे म्हणून केंद्र सरकारने 1999 साली जाहीर केलेल्या धोरणात सर्व राज्यांनी त्यांच्या वार्षिक अर्थसंकल्पात वृद्धांसाठी आर्थिक तरतूद करावी. तसेच सर्व प्रशासकीय विभागाने वृद्धांसाठीच्या योजना राबवाव्यात यासाठी आदेश दिले. परंतु तशी अंमलबजावणी होत नसल्याने वृद्धांचे जीवन सोयी सवलतींपासून वंचित राहिले असे सांगून शासनाचे लक्ष वेधले. यावेळी रुपेश कर्णेकर यांचा त्यांनी 3 एकर मैदानावर रेखाटलेल्या अतिभव्य शिवराज्याभिषेक रांगोळीची नोंद बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाल्याबद्दल व संकट समयी रात्री अपरात्री गरजूंच्या मदतीसाठी धावून येणारे समाजसेवक बिलाल मोरबेकर यांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचे औचित्य साधून वयाची 80 वर्षे पूर्ण झालेले ज्येष्ठ नागरिक डॉक्टर श्रीनिवास वेदक, महम्मद दबीर, प्रमोदिनी शिंदे, गुणाजी राजीवले, प्रवीण शाह, युसुफ रोहवाला अशा अनेकांनी त्यांनी समाजासाठी दिलेल्या योगदानाबद्दल शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन गौरव करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना महम्मद दबीर यांनी दोन धर्मांतील मैत्रीभाव आणि राष्ट्रीय एकात्मता आणि परोपकारी वृत्ती असावी असे मनोगत व्यक्त केले, तर डॉक्टर श्रीनिवास वेदक यांनी आपले अनुभव व रोह्याचा संपूर्ण इतिहास सांगितला. श्री गुणाजी राजीवले यांनी ST वाहक म्हणून सचोटीने काम करताना आलेले आव्हानात्मक प्रसंग सांगितले. रफिक नाटुस्कर यांच्या सुनहरी यादे या ऑर्केस्ट्राने कार्यक्रमाचा समारोप झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री सुरेश मोरे सर यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी SN Gaikwad, Prakash Patil, Chandrashekhar Bund, Nandkumar Bhadekar, Mangesh Joshi, Sanjeevani Kadvekar, Akshada Sakhalkar, Anuradha Dhumal यांनी विशेष मेहनत घेतली.
खरं तर आपण मला इथं बोलवलं आणि माझा मान सन्मान केला, त्यासाठी तुम्हाला आधी नमस्कार. खरं तर ज्येष्ठ नाही वेस्ट, ते आहेत सर्वांसाठी श्रेष्ठ. अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या मी खूप चांगल्या अनुभवलेल्या आहेत. मला माझ्या आई आणि वडील लवकरच सोडून गेले, त्यामुळे तुम्हाला बघून माझे आई वडील तुमच्यात दिसतात. पहिली गोष्ट ती, ज्या घरात आई वडील नाहीत त्या घरात पोरकेपणा काय असतो ते मला माहिती आहे. म्हणजे सर्व सुख आपल्या जवळ असतात पण आई वडील नाही. जी आयुष्याची मजा आपल्या आई वडिलांमध्ये आहे, ज्यांनी लहानापासून मोठं केलेलं आहे आपल्याला, तेच आपल्यासोबत नसले तर काय अवस्था होते ते माझ्या मनाला विचारा. सर्व काही आहे पण आई वडील नाही. आईपासून म्हणतात ना, आई विना भिकारी, वडिला विना भिकारी, तशी परिस्थिती आहे. घरात आमचे फक्त 4 जण, मी, माझी मिसेस आणि 2 मुलं. जिथं आई वडील नाही ना त्यांना कळतं काय परिस्थिती असते. सॉरी. इथं असलेले मान्यवर आणि माझे प्रिय वडीलधारी मंडळी आणि बंधू भगिनींनो, मातांनो, तर म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीत ज्येष्ठांचा आदर करणे ही परंपरा आहे. ज्येष्ठ मानला गेला तो श्रेष्ठ, आणि असे आपल्या भारतीय संतांनी सांगितले आहे. कारण ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक म्हणजे अनुभव, शहाणपणा, संयम, संस्कार आणि जीवनाचे मार्गदर्शक. जसं या जीवनाच्या गोष्टी आहेत, ते भांडार असतं, भांडार. ज्येष्ठ नागरिक म्हणजे कुठली गोष्ट चांगली, कुठली गोष्ट वाईट हे सांगण्याचं एक भांडार असतं. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये, जीवनशैलीमध्ये कधी कधी गरजांकडे, समस्यांकडे आणि मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष होते. म्हणूनच त्यांना योग्य दिशादर्शन देणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्हाला माहितीच आहे, ज्येष्ठ नागरिक म्हणजे नेहमी आपल्या वय हे वाढत जातं, आरोग्याच्या समस्या नैसर्गिकरित्या वाढत जातात. उच्च रक्तदाब, मधुमेह, हाडे सांधे दुखणे, हृदयाचे आजार अशा समस्या जाणवतात. परंतु त्या होऊ नये म्हणून आता तुमची जी युनिटी बघितली, तुमचं जे ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा बघितला, त्याच्यावर असं तर सगळे मला फिट दिसायला लागले. खूप छान वाटत आहे मला. असे सुखी समृद्ध राहायला पाहिजे. त्याच्यामध्ये निवृत्तीनंतर मुलं बाळं एकमेकापासून दूर जातात. नोकरीनिमित्त जे असतीलच, प्रश्नच नाही. कोणी इथे असेल, कोणी मुंबईत असेल, कोणी गावाला असेल, कोणी कुठल्या राज्यात असेल, देशात असतील. तेव्हा आपण जेव्हा मुलं आपल्यापासून लांब जातात तेव्हा एकाकीपणा वाटणं हे स्वाभाविक आहे. तेव्हा जेव्हा असा आपल्याला एकाकीपणा वाटतो तेव्हा सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक जे काही कार्यक्रम असतात, उपक्रम असतात, त्याच्यामध्ये आपण प्रोत्साहन घेऊन आपण तिथे सहभागी झालो पाहिजे. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपला हा एकटेपणा दूर जाईल.
हा जागतिक वृद्ध दिन आहे. त्याचा इतिहास असा आहे, संयुक्त राष्ट्र संघाची स्थापना 1945 साली झाली आणि 1945 संयुक्त राष्ट्र संघाचा सदस्य झाला. ज्या वेळेला औद्योगिकीकरण झालं, आरोग्य खात्याची काही संशोधनं झाली आणि वेगवेगळ्या सायन्सच्या माध्यमातून औषधोपचार हा आधुनिक पद्धतीने व्हावं लागला. पर्यायाने ज्येष्ठ नागरिक म्हणजे माणसाचं वय हे वाढत गेलं. पूर्वी साधारणतः 60 वर्ष झाली की माणूस थकत होता. आता 70 वर्ष झाली तरी उमेदीतच ताकद असते. त्याच्यामध्ये असं त्यांना आढळून आलं की ज्येष्ठ नागरिक जे काय आहेत, वय वाढतो आहे, जीवन जगत आहेत, परंतु त्यांचं जीवन जे आहे ते त्यांना सुसह्य किंवा शारीरिकदृष्ट्या योग्य तंदुरुस्त आहेत असं दिसलं नाही. आणि म्हणून त्या जनरल असेंब्लीमध्ये त्यांनी एक ठराव केला की जे जे आपले राष्ट्र आहेत, 51 राष्ट्र झाली त्यावेळेला त्यांचे सदस्य ह्या सगळ्या शासनाने जबाबदारीने उचललेल्या आहेत. पाश्चात्य राष्ट्रामध्ये सगळीकडे या गोष्टी चालू आहेत. भारत देशामध्ये आपण पाहतो ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या ज्या योजना आहेत त्या कागदावर चालू आहेत. 1999 साली 1 जानेवारी 1999ला ज्या वेळेला भारत सरकारने ज्येष्ठ नागरिकांचा धोरण राज्याला की तुम्ही तुमच्या बजेटमधून ज्येष्ठ नागरिक काहीतरी तुमच्या बजेटमध्ये तरतूद करा. इतके वर्ष आपण पाहतो बजेट ज्या वेळेला जाहीर होतं किंवा मग ते विधानसभेचं असू द्या किंवा पार्लमेंटचं असू द्या, त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी किती तरतूद आहे हे तुम्ही सगळ्यांनी वाचलं असेल. एकही नया पैशाची तरतूद राज्य सरकारने पण केलेली नाही.
दिन आहे, बरोबर ना? मला या कार्यक्रमासाठी बोलवल्याबद्दल सर्वप्रथम तुमचा धन्यवाद मानतो. मी कार्यक्रमाची वेळ दिली, परंतु मला अचानक पाली नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम लागला आणि तो आजच आहे 12 वाजता. तर मी मग त्यांना म्हटलं जरासं लवकर येतो, आपली आणखी पण मंडळी बरीचशी येत आहे. खरं तर सामील व्हायचं होतं, तासभर तरी विषय होते आपल्याकडे बोलण्याचे, परंतु ठीक आहे, आता मला ते पण एकतर या कार्यक्रमासाठी आपण ठिकाणी उपस्थित आहात आणि प्रशासनाचा शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी बोलायला खरं तर उभा आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीमध्ये आपण योजना पण सांगू शकतो आणि काही जबाबदाऱ्या आहेत, म्हणजे आमच्या आहेत, काही काही तुमच्या आहेत, त्याच्याबद्दल पण सांगू शकतो. मला जे प्रकर्षाने जाणवलं त्याच्यामध्ये योजनांमध्ये जर म्हटलं तर मुलं सांभाळत नाहीत म्हणून एक ज्येष्ठ नागरिकांना पोटगी किंवा एक निर्वाह भत्ता मिळण्यासाठी एक कायदा आहे. त्या कायद्याअंतर्गत आमच्याकडे अर्ज केला जाऊ शकतो ज्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांची मुलं सांभाळत नाहीत, तर त्याच्यामध्ये 10,000 रुपये निर्वाह भत्ता मंजूर केला जाऊ शकतो. अशी प्रकरणं चालतात माझ्याकडे की ज्येष्ठ नागरिक म्हणजे मानाने जगलेले असतात, परंतु ह्या स्टेजला किंवा त्यांच्या वृद्धापकाळामध्ये मुलं अचानक एकतर अबंडन करतात, त्याग करतात किंवा समजून घेत नाही असं दिसतं त्याच्यामध्ये. तर याची काय कारणं असतील विचार करत गेलो तर काही मंडळींनी त्यांची जी काही प्रॉपर्टी होती ती प्रॉपर्टी मुलांना बक्षीसपत्रांनी, दानपत्रांनी किंवा अशी वर्ग देऊन टाकलेली होती. प्रॉपर नीट नीट अगदी रजिस्टर किंवा खरेदी खत त्यांनी देऊन टाकलेली आहे. आता त्यांच्या हातामध्ये काही प्रॉपर्टी घेतली मुलांनी किंवा मुलींनी आणि त्यांच्या पित्याला किंवा मातेला सांभाळत नाही. मग आता ह्या स्टेजमध्ये काय करायचं? मग मी त्यांना प्रश्न विचारतो, तुम्ही एवढी घाई का केली? तर मग काहींचं उत्तर असं येतं की नाही, बेसावत क्षणी आमच्याकडून लिहून सांगितलं की अमुक ह्याच्यासाठी अंगठा लागतोय, अमुक ह्याच्यासाठी अंगठा लागतोय. आता बहुतांश मुलं चांगली असतात, म्हणजे माझा आरोप नाही, बहुतांश मुलं ही चांगली असतात, बरोबर. एखाद्या पालकांची मुलं ही थोडीफार बेजबाबदार असू शकतात, तर त्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे? तर त्यासाठी आधी आपण जे काही प्रॉपर्टीचे कायदे आहेत.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.